शरद पवार आणि उद्धव ठाकरेंकडून राज्यात करमणूक सुरू गिरीश महाजनांचा टोला भाषणाच्या सुरुवातीला नामदार गिरीश महाजन यांनी भारत माता की जय जय श्रीरामचा नारा देत वातावरण निर्मिती केली त्यानंतर नामदार महाजन म्हणाले की धुळ्यात आज उमेदवारी भरताना गर्दीचे सारे रेकॉर्ड तुटलेत गेल्या दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अफाट कार्य केले म्हणूनच तिसऱ्यांदा देश त्यांच्या पाठीशी उभा आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अस्मितेचे प्रश्न मार्गी लावले अयोध्येत भव्य दिव्य राम मंदिर उभारले याचं श्रेय जनतेला जाते कारण जनतेने खासदार डॉक्टर सुभाष भामरेंना निवडून दिल्यामुळे मोदी पंतप्रधान होण्यास मदत झाली पंतप्रधान मोदींनी काश्मीरचा महत्त्वाचा प्रश्न चुटकीसरशी सोडवलाय मुस्लिम भगिनींचा तीन तलाकचा विषय मार्गी लावला पाकिस्तानला वटनीवर आणले पुलवामानंतर इटका जबाब पत्तरणे दिला चीनला शांत केले आज मितीला काशी विश्वनाथ मथुरेतील कृष्ण मंदिर असे श्रद्धास्थान मोकळे केले त्यामुळे देशासाठी आपल्या आमच्या श्रद्धेसाठी नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले पाहिजेत असे धुळ्याचे पालकमंत्री नामदार गिरीश महाजन यांनी सांगितले डॉक्टर सुभाष भामरेंनी सुलवाडे जांभळ प्रकल्पाचे काम मंजूर केले त्यासाठी ते दिल्लीत भांडले अक्कलपाडासारखा मोठा प्रकल्प साकारला लवकरच तापी बुराईचा प्रकल्प नारपारचा प्रकल्प मार्गी लागणार आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात भारत सुपर पॉवर होत आहे म्हणून मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचे आहे त्यासाठी सुभाष पुन्हा लोकसभेवर निवडून द्यायचं आहे प्रत्येक निवडणुकीत डॉक्टर सुभाष भामरेंचं मताधिक्य वाढत आहे या निवडणुकीत सुभाष भामरेंची मते एक लाख प्लस वाढतील त्यामुळे त्यांना तीन लाख बत्तीस हजारांचा लीड मिळेल आणि ते विजयी होतील असा आशावादही नामदार गिरीश महाजन यांनी व्यक्त केला तसेच उन्हामुळे मतदान कमी होत आहे मतदान वाढविण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केले डॉक्टर सुभाष यांच्या उमेदवारीवर अर्ज जाहीर करण्यापूर्वी धुळे शहरातील जिजामाता शाळेजवळ एका छोट्या खाणी सभेचं आयोजन करण्यात आले होते या दरम्यान त्यांनी विरोधकांवर चांगला निशाणा साधलाय धुळ्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी आपल्या भाषणात बोलताना सांगितले की सध्या काँग्रेस तसेच शरद पवार आणि उद्धव ठाकरेंकडून राज्यात करमणूक सुरू आहे महिलांना एक लाख देऊ असे करू तसे करू अशा घोषणा ते देतात परंतु त्यांनी दहा उमेदवार उभे केल्यावर दोन जण निवडून येणारही नाहीत असा टोलाही आमदार गिरीश महाजन यांनी लगावला शरद पवार आणि उद्धव ठाकरेंवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन त्यांनी उपस्थितांना केले ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज आमच्या गोटे अण्णांना राग आला तरी म्हणजे मताची पेटीस फिट करून गोटे अण्णा आमचे पण तसं नाहीये मलाही खूप कळत आणि म्हणून मी फार चार लाख भरणार नाही साडेचार लाख म्हणणार नाही पण बाबा या वेळेला अजून एक लाख प्लस तीन लाख बत्तीस हजारांनी आम्ही जागा आणायची कारण आम्ही सांगितलंय जळगावची जागा सर्वाधिक मतांनी जोडून जाईल मी सांगितलंय जळगाव आणि रावेल या दोन जागा महाराष्ट्रामध्ये एक नंबरने निवडून आणलो एक नंबर चार लाखाच्यावरून आणू आता जर तुम्हाला दिले तर आमचा नंबर दुसरा जाईल आणि म्हणून मी तसं म्हणणार नाही मी तुम्हाला तीन बत्तीस पर्यंत म्हणून आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने आपण तयार आहात ना तीन लाख बत्तीस हजार मतांचं मता आपल्याला आहे आणि दुसरं असं हो म्हणून चालणार नाही तर आता आपल्याला मेहनत करावी लागेल रोज आपण ऐकतात कर्मणूक चाललेली आहे परवा शरद पवार साहेबांचा जाहीरनामा झाला वचन म्हणतो दे आमचा देशाचं चित्र बनवून टाकू सैनिकांना मजबूत करून टाकू गॅस फुकट देऊन टाकू दा धान्याचं फुकट देऊन टाकू अरे तुम्ही दहा लोक उभे केले दोन लोक के निवडून येणार नाही आणि देशाचं सगळं फुकट देऊन टाकू तर मला तर कळत नाही ते दोन खासदार निवडून येणार नाही ते एवढ्याच लक्षात देताय आहेत एक लाख रुपये महिलांना देऊन टाकू तुम्ही काय काही की सांगत तर महिला एक लाख रुपये सांगाल पण तुम्ही निवडून यायला पाहिजे ना पण निवडून जायचं नाही आणि म्हणून वाटते कशी नाहीत फिरायचं हा यांचा धंदा झालेला आहे मग उद्धवजी असतील पवारसाहेब असतील मित्र विश्वास ठेवू नका इतके वर्ष राज्य केलं तुम्ही काय केलं पन्नास पन्नास वर्ष ते लोकांना माहिती तेव्हा काय नाही गेलं आज मोदीजींनी गरीब कल्याणाच्या एवढा योजना आणलेल्या आहेत की या देशामध्ये त्या पुणे आणलेल्या सगळं मी तर पुढे वाचून दाखवणार नाही पण निश्चित या देशाला मोठं करण्यासाठी मजबूत करण्यासाठी या देशाला महासत्ता करण्यासाठी पुन्हा मोदींना आपण निवडून जाऊ आणि त्यासाठी बाबांना आपण तीन लाख बत्तीस हजार मतांनी पार्लमेंट मध्ये पाठवू आपण बाबांना तुमच्या सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी शब्द देतो बाबा तुम्ही काळजी करू नका काळजी करू नका प्रचार करा असं करू नका पण निश्चित आम्ही वेळेला ठरवलेलं आहे की तुम्हाला मागच्या वेळेपेक्षा एक मताचं मत रेखी जास्त देऊन तुम्हाला लोकसभेमध्ये आम्ही त्या ठिकाणी पाठवू तुम्ही मोदीचे हात मजबूत करा या देशाचे हात मजबूत करा या देशाला मजबूत करावं एवढीच अपेक्षा आपल्याकडे ठिकाणी व्यक्त